आघाडीचा चार जून नंतर पूर्ण सुपडा साफ होईल, त्यांचा झेंडा उचलायला देखील माणूस उरणार नाही.
असं विधान करत असतानाच गेल्या पाच सहा दिवसात त्यांनी केलेली विधानं भारतातल्या जनतेला विश्वास देणारी आहेत की यांचंच काहीतरी बिघडलेलं आहे आणि हे पुन्हा सत्तेत येण्याची शक्यता नाही, अशी विधानं सतत करतायत. कधी पवार साहेबांच्यावर टोकाची टीका करतायत, आत्म्याची उपमा साहेबांना त्यांनी दिली, दोन दिवसांनी बीडला वेगळी भूमिका त्यांनी जाहीर केली, आज तर वेगळीच भूमिका जाहीर करतायत. म्हणजे एका बाजूने पवार साहेबांच्यावर टीका करताय आणि दुसऱ्या बाजूने निमंत्रणे देत आहे. म्हणजे मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून मोदी साहेबांचं दिशा ही भरकटलेली वाटते. आणि देशात परवा अडाणी आणि अंबानी यांच्याबद्दल त्यांनी भाष्य केलं, म्हणजे हे सगळंच भारतातल्या जनतेला न पटणार आहे आणि त्यामुळं देशात संविधान बदलायचं आहे. संविधान बदलण्यासाठी चारशे पार हा नारा आपला आहे, हे अनेक खासदार त्यांचे उमेदवार असणारे बोलून गेलेले आहेत. आता ते जमत नाही हा भाग पुढचा आहे, पण त्यामुळे देश एकत्रित झाला आहे, एकसंघपणाने अनेक ठिकाणी भाजपला त्यांचा विरोध आहे आणि म्हणून मला वाटतं की त्यांचा वारू जरा भरकटलेला आहे, थोडासा गोंधळ होतो आणि प्रत्येक दिवशी वेगळं वेगळं परस्पर विरोधी विधान ते करतायत.
अ, केंद्र सरकारने सहा महिन्यापूर्वी अ, कांद्याची निर्यात बंदी केली. अ, जसंच निवडणूक अ, चा प्रचार सुरू झाला, अ, लक्षात आलं की शेतकरी नाराज आहेत. ऐन अ, प्रचारामध्ये त्यांनी अ, नि- निर्यात बंदी उठवली. अ, त्यानंतर मोठ्या प्रमाणात आवक झाली, परत कांद्याचे भाव घसरले.
एक म्हणजे कांद्याची निर्यात बंदी केली, पहिल्यांदा चाळीस टक्के निर्यातीवर कर लावला, एक्सपोर्ट ड्युटी, नंतर निर्यात बंद केली. निर्यात बंद केल्यानंतर नगर, नाशिक, जळगाव या भागात त्यांच्या उमेदवारांना फिरणं मुश्किल व्हायला लागलं. ज्यावेळी ह्या सगळ्या उमेदवारांनी फोन करून सांगितलं आमच्यावर आता कांदा मारायचेच लोक बाकी राहिलेले आहेत, शेतकरी आता कांदा फेकून मारतील, कृपा करून काहीतरी निर्णय करा. त्यावेळी त्यांनी पहिला निर्णय केला गुजरातचा दोन हजार टनाचा कांदा एक्सपोर्ट करायचा. म्हणजे त्यावेळी त्यांना महाराष्ट्र दिसला नाही. महाराष्ट्राबद्दल एवढी असूया यांच्या मनात काय हेच मला कळत नाही. गुजरातचे दोन हजार टन तुम्ही एक्सपोर्ट करायला परवानगी देता हळूच तीही, आणि महाराष्ट्रातल्या कांद्याकडे दुर्लक्ष. महाराष्ट्र सगळ्यात जास्त कांदा पिकवणारं स्टेट आहे. त्यानंतर सगळा गोंधळ झाला आणि मग हळूच त्यांनी चार पाच दिवसात नव्याण्णव हजार टनाचं एक ट्विट मी वाचलं एका मोठ्या नेत्यांचं, नव्याण्णव हजार टन एक्सपोर्टला. अरे कितीतरी लाख टन कांदा महाराष्ट्रातनं निर्यात व्हायला पाहिजे.
तुम्ही जाता जाता आता नाईलाजाने चूक झाली दोन हजार टनाचा गुजरातचा एक्सपोर्ट केला म्हणून म्हणून त्याची शिक्षा म्हणून नव्याण्णव हजार लोकांना सांगायला म्हणून नव्याण्णव हजार टनाचा एक्सपोर्टची ऑर्डर काढली. पण त्यानंतर एक्सपोर्टला परत चाळीस टक्के तुम्ही निर्यातीवर कर लावला. आज स्टीलवर कर आहे का, सिमेंटवर कर आहे का? या देशातले मोटरसायकली एक्सपोर्ट होतात, गाड्या एक्सपोर्ट होतात, त्याच्यावर कर आहे का? मग या देशातल्या शेतकऱ्यांच्या मालावरच तुम्ही निर्यातीचा टॅक्स कसं काय लावता? यामुळं देशातला शेतकरी तुमच्यावर नाराज आहे. केळी एक्सपोर्ट करताना बांगलादेशशी यांचा करार सरळ नाही, बांगलादेशने अवाचा सव्वा इम्पोर्ट ड्युटी तिथं लावली, संत्र्यावर त्यांनी इम्पोर्ट ड्युटी लावली. इथं कापसाचे दर कोसळले आहेत, सोयाबीनचे दर कोसळले आहेत. तुम्ही सोयाबीनसाठी परदेशातनं जेनेटिकली मॉडिफाईड इथं सोयाबीन आणता आणि सोयाबीनचे दर खाली झोपवता, पण भारतातल्या शेतकऱ्यांना त्याचा तशा पद्धतीचा जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं देण्याच्या संबंधात तुम्ही कुरकुर करता. हे सगळ्याच धोरणच शेतकऱ्यांच्या विरोधी आहे आणि त्यामुळं भारतातला शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण भाग पूर्णपणाने विरोधात आहे. आणि महागाईमुळं शहराच्या शहरं लोक मोदी साहेबांना आठवत आहेत की यांच्यामुळं जी एस टी वाढला, यांच्यामुळं महागाई वाढली, यांच्यामुळे पेट्रोल डिझेल गॅसचा कर वाढ दर वाढला. त्यामुळं सगळीकडूनच मार आहे यंदा.
नाही नाही एक ॲडिशन,
भाजपने मागणी भाजपने मागणी केली.
ते ॲडिशन करतात.
एक मिनटं, एक कांद्याचा विषय, कांद्याचा विषय पूर्ण करूया.
हे
पार्लमेंटमध्ये सत्तेत असलेल्या कोणीही कांद्यावर बोललेला नाही. हा, कोणीही कांदा, दूध, ऊसाचा जेव्हा इथेनॉलचा इश्यू झाला, ज्याच्यात तीन हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं शेतकऱ्यांचं, या सगळ्या विषयांवर सत्तेत असलेला एकही खासदार ऑन रेकॉर्ड तीन थ्री not three आहे, थ्री not थ्रीपैकी एक पण नाही बोलला.
एक पाच सहा मिनिटात निघतो, प्रेस चालू आहे.
तो फक्त आम्ही सगळ्यांनी इश्यू रेज केला आणि अमोल दादांचं आणि माझं तर निलंबन फक्त कांद्याला भाव मागितला म्हणून केलं.
आपण सव्वा चालू केली तर हरकत नाही. हो हो, सव्वा सातला केली तर चालेल. हो ओके, निघतोच मी.
सुजय विखे ज्यावेळेस दिल्लीतून आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी सांगितल्यामुळं अ, कांद्याचा प्रश्न उपस्थित झाला.
Let's go by data असेल, मला माझ्या तरी ऐकण्यात नाही. आणि मी फुल टायमर आहे, म्हणजे तुम्ही कधी चॅनल लावून बघा, अकरा ते व्हॉटेवर सुप्रिया सुळे आतच असते तिथे बसलेली.
निर्यात बंदी उठवली असं त्यांचं
त्याच्यामुळे माझ्या कानात नाही, निर्यात बंदी उठली आहे का कांद्याची?
असं त्यांचं म्हणणं होतं.
हो, त्यांनी सांगितलं ना तसं.
त्यांनी सांगितलं
नाही नाही झाली, असं झालंय का?
नाही नाही त्यांनी सांगितलं तसं.
त्यांनी त्यांनी येऊन सांगितलं तसं.
नाही नाही ते नाही मला माहिती, वास्तव आहे, मला नाही माहिती कुठलं
भाजपने मागणी केली, वडेट्टीवारांच्या वक्तव्यावर शरद पवारांनी भूमिका स्पष्ट करावी.
कुठल्या
जे कसाब संदर्भात जे वक्तव्य केलेलं आहे,
काय बोलले, कुठलं केलं मला मला पण नाही माहिती काय बोलले,
मला माहीत नाही काय केलं.
कसाबचं समर्थन केलं.
कधी,
परवाच बोलले ना ते.
दोन दिवसापूर्वी.
हसन मुश्रीफांनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकाच्या अनुषंगाने काही वाक्य वापरली.
मग आज पवार साहेबांची प्रेस होती, त्यांना का नाही विचारलं?
कसाबच्या कसाबची गोळीनी करकरेंचा मृत्यू झालाच नाही, तो दुसऱ्यांच्याच गोळीनी झालेला आहे.
पवार साहेबांची प्रेस होती.
असं त्यांचं म्हणणं. हे जे मेस
कुणा कुणाचं म्हणणं?
असं कोणाचं?
हे लेखकाचं म्हणणं आहे, त्याला वडेट्टीवारांनी दुजोरा दिला, समर्थन केलेलं आहे आणि त्याच्यावर भाजपनं अशी मागणी केली आहे. इव्हन पंतप्रधानांनी नगरच्या सभेतही तो स्टेटमेंट केलेला आहे की याच्या संदर्भात शरद पवारांनी भूमिका जाहीर करावी.
नाही, पवार साहेब काय बोलले का पण?
नगरच्या
नाही
हां,
आज होती ना प्रेस खरं पुण्याला.
कुठे पुण्याला होती, आम्ही इथं विचारतो.
हो, पण ते विचारू शकतात. पण नगरच्या नगरला त्यांनी पवारसाहेबांचं नाव घेतलं सभेत?
हो,
कोणी
नाही नाही घेतलं, नगरला नाही घेतलं.
हे बावन बावनकुळेंनी त्यांच्या जाहीर सभेत पवारांचं नाव घेऊन ही मागणी केलेली
एकदा काँग्रेसवरच बोलले.
काय काय मागणी केली?
हां, बावनकुळे बोलले, मोदी नाही बोलले.
की भूमिका स्पष्ट करा वडेट्टीवारांच्या वक्तव्यावर.
मोदी नाही बोलले.
आता वडेट्टीवारांच्या वक्तव्यावर काँग्रेस पक्षाचे नेते भूमिका स्पष्ट करतील. सगळ्याच गोष्टींचं उत्तर पवारसाहेबांच्याकडे देशातला शेतकरी मागतो, शेतमजूर मागतो, मध्यमवर्ग मागतो, व्यापारी, लहान व्यापारी मागतात, तसे आता पत्रकारही मागायला लागले.
अरे पत्रकार नाही, बीजेपी पण त्यांच्याचकडे मागते.
पत्रकार नाही मागत आहे. नाही नाही नाही, हे बीजेपीने केलेली मागणी, प्रदेशाध्यक्षांचं वक्तव्य नाही नाही कळवत पण नाहीये, हा प्रश्न आहे माझा.
ते तुम्ही कळवताय मला, मग सॉरी, मी माझे शब्द मागे घेतो. काय
आणि हे याचे बातम्या आज प्रसिद्ध झालेल्या आहेत.
कसाबच्या गोळीने करकरेचा मृत्यू झाला नाही असं त्यांचं विधान आहे. आता ते कोणत्या,
ते लेखकाचं मत आहे, ते ते त्यांनी मांडलंय. त्याच्यावर जे वडे
मग ते ते त्यांनाच विचारलं पाहिजे ना. आता
एक्झॅक्टली.
भाजपने ही भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी ही मागणी केली.
ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना की पवारसाहेब कसं उत्तर देतील.
पण मग हा
ज्याचा तो प्रश्न ज्याने बोलले त्याला विचारलं पाहिजे का तिसऱ्यालाच प्रश्न?
महाविकास आघाडी, तुमची महाविकास आघाडी आहे, मित्र पक्ष आहे, मित्र पक्षाच्या भूमिका
वडेट्टीवारांनी लेखकाचं जे समर्थन केलेलं आहे त्यावर तुम्ही खुलासा करावा किंवा तुमचं मत मांडा.
बरं ठीक आहे, पुण्यात आहेत ते. आज पुण्यात त्यांची प्रेस कॉन्फरन्स आहे. लोकसत्ताचा एक जबाबदार आहे तिथे, त्याला सांगा पवार साहेबांना गाठ आणि विचार. आणि ते रोज भेटतात प्रेसवाल्यांना, विचारा उद्या. ते खूप ओव्हर ॲक्सेसेबल असतात पत्रकारांना. आजच बोलले दुपारी.
ताई, मुंबईमध्ये
पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत इथं, त्याच्यामुळे
पण ते शरद पवारांबद्दल बोलतायत, ते कसं बोलणार शरद पवारांबद्दल? तुम्ही काय म्हणला, शरद पवारांनी उत्तर द्यावं.
शरद पवारांच्या निम मोदींनी शरद पवारांना निमंत्रण दिल्याबद्दल ते वक्तव्य करू शकतात, परंतु इथं करू शकत नाही असं.
पण हे वाचलंच नाही ना त्यांनी, वाचलंच नाही तर माहितीच नाही तर कसं बोलणार?
नाही, मोदींनी शरद पवार साहेबांना निमंत्रण दिलं, त्यात आमच्या पक्षाचा प्रश्न आला म्हणून मी उत्तर दिलं.
Exactly exactly
आता इथं वडेट्टीवारांनी विधान केलं, ते बावनकुळेंनी त्याचा उल्लेख करून आम्हाला प्रश्न विचारला, तो तुम्ही आम्हाला सांगताय. आम्हाला अजून बावनकुळेंचा फोन आलेलाच नाही की बाबा असं का बोलले म्हणून.
I know exactly.
ताई, मुंबईत मराठी माणसाला पुन्हा एकदा गुजराती बिल्डरने घर देण्यास नकारलं आहे. विले पार्ले मुंबईमध्ये एका हो, विले पार्लेच्या एका सोसायटीमध्ये घटना घडली आहे.
कधी आज? आज बापरे
चिकन मटन खात असेल तर घर मिळणार नाही असं त्या गुजराती बिल्डरने सांगितलं. काय?
बापरे, कुठे झालंय त्याचे डिटेल्स द्या, मी माहिती काढून देते तुम्हाला उत्तर. I I need some details. कुठे झालं, काय झालं?
चला पुढे.
अहमदनगरमध्ये निलेश लंके यांच्या विरोधामध्ये पंतप्रधान, मुख्यमंत्री, दोन दोन सी एम येत आहे, याचे काय कारण असेल?
कारण काय आहे की पंतप्रधानांच्या सभा कुठं होत आहेत तुम्ही बारकाईनं बघा. जिथं सीट भारतीय जनता पक्षाची पराभूत होणार आहे अशा ठिकाणी त्यांना बोलवलं जातं आणि सभा घेऊन काही सुधारणा होते का प्रयत्न केला जातो. त्यामुळे जिथं जिथं म्हणजे सगळ्या अवघड ठिकाणी मोदी साहेबांना भारतीय जनता पक्ष बोलवते. त्यातलं एक आमच्या बीडला आमच्या बजरंग बाप्पांच्या विरोधी बोलवलं, आता इकडं नगरला बोलवलं. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की काय परिस्थिती आहे ती.
खरंच पण ना, it's complementary. दोन सी एम, प्राईम मिनिस्टर, वा,
हो,
सर, इंडिया आघाडीची सत्ता आल्यास इतर ओबीसीसह इतर समाजाचं आरक्षण काढून ते मुसलमान समाजाला देण्यात येईल, असं वक्तव्य मोदींनी केलं. यावर काय?
या बाबतीत इंडिया आघाडीचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा आहे, काँग्रेस पक्षानेही जाहीरनामा केलेला आहे आणि शिवसेनेचीही याच्यात आम्हाला संमती आहे की आम्ही निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदा आमचं सरकार आल्यावर जातनिहाय जनगणना करू. जातनिहाय जनगणना करून सर्वांना न्याय देण्याची धोरण आहे आणि त्यामुळं कुणाचं आरक्षण काढून कुणाला देणं हा बालिश आरोप करण्याची कोणतीही आवश्यकता नाही.
करेक्ट, खरंच बालिश.
यामध्ये पूर्णपणाने आम्ही जनगणना केल्यानंतर जे ओबीसी समाजाचं देखील आरक्षण किंवा मराठा समाजाचं आरक्षण किंवा इतर आरक्षणासाठी लढणारे आमचे सगळे जे घटक महाराष्ट्रातले आणि भारतातले आहेत, भारतात सगळ्या ठिकाणी हा प्रश्न आहे, तिथं पन्नास टक्क्याची जी बॅरियर तयार झालेली आहे तीही दूर करू अशी देखील भूमिका आमच्या जाहीरनाम्यात आम्ही घेतलेली आहे. त्यामुळं कुणाचं आरक्षण काढून कुणाला देणार हा गैरसमज आज पसरवण्याची आवश्यकता नाही.
अ, सर, ह्या निवडणुकीमध्ये अ, एक अ, महत्त्वाचा जो मुद्दा, अ, विकासाचा मुद्दा सोडून अ, संविधानाचा एक मुद्दा आला आहे की आधी वि- अ, विरोधी पार्टी म्हणजे इंडिया आघाडीचे नेते म्हणत होते की बीजेपी जे आहे चारशे पारचा जो नारा देते त्यांना संविधान बदलायचं.
सर, मराठा
आता बीजेपी पण तेच म्हणते की अ, तुम्हाला तुम्हाला देखील संविधान बदलायचं.
असं कधी म्हटले?
अ,
आज देशच म्हणतोय भारतीय जनता पक्षाला संविधान बदलण्यासाठी चारशे पार करायचंय. आता चारशे पार होत नाहीत, त्यामुळे परिस्थिती बदलली आहे, थोडी भाषा सौम्य झालेली आहे. पण पहिले दोन राऊंड झाले, तिसऱ्या राऊंडपर्यंतही ते म्हणत होते की चारशे पार चारशे पार.
त्यामुळं देशात आज सगळे घटक ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानावर विश्वास आहे आणि किंबहुना चौदा साली त्याच संविधानाच्या जीवावर भारतीय जनता पक्ष सत्तेत आला, एकोणीस साली आला, त्यांना आता चोवीस साली हे संविधान का अडथळा वाटायला लागले हा प्रश्न देशातल्या जनतेला आहे. आणि म्हणून जनताच आता एकसंघ झालेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी. कारण संविधान बदलणार म्हणजे तुम्ही काय करणार? आरक्षण काढणार का? आमचा एका मताचा अधिकार कमी होणार का? आमच्या देशातल्या फ्री मुवमेंटला अडथळा तयार करणार का? काही रिस्ट्रिक्शन्स नवे तुम्ही आणणार का? या देशातल्या सर्व जाती धर्मांना तुम्ही समानता ठेवणार का? आमच्या संविधानातला सह सर्व धर्म समभाव काढून टाकणार? या सगळ्यांविषयीच लोकांना शंका आहे. आणि म्हणून आज देशातली जी परिस्थिती आहे, महागाई, बेकारी आणि संविधानातला बदल या तीन कारणामुळे मेजर जर या देशातलं सरकार बदलत असेल तर या तीन कारणामुळे बदलते असं मला वाटतं.
नाही, संविधान बदलतंय तर त्यामध्ये प्रामुख्याने एक मुद्दा आहे की बाबा ते एक देश एक निवडणूक याकरता चर्चा बोललं जातं, पण तुमचा एक देश एक निवडणूक याला काय विरोध आहे का? तुमची काय भूमिका असेल?
नाही नाही बघा ना, आता एक देश एक निवडणूक, किती निवडणुका चालल्या आता? सा सात स्टेजेसमध्ये तुम्हाला भारतात निवडणूक घ्याव्या लागतात. म्हणजे तुम्हाला एका दिवशी सर्व निवडणुका घेण्याची क्षमताच नाही आहे. तुम्ही तुम्हाला जर तेवढी क्षमता असती तर दोन तारखात निवडणुका भारतात व्हायला पाहिजे होत्या, पण तुम्ही सात तारखा वेगळ्या दिल्या. सात स्टेजेसमध्ये फेजेसमध्ये जर तुम्ही निवडणुका घेऊ शकत असाल तर आपली यंत्रणा तोकडी आहे, आपल्याला हे शक्य होणार नाही. तुम्ही लोकसभेच्याच निवडणुका सात फेजेसमध्ये घेताय, त्याला जोडून विधानसभा, त्याला जोडून जिल्हा परिषद, त्याला जोडून ग्रा पंचायत समिती आणि त्याला जोडून ग्रामपंचायत, असं निर्णय असं एक एक election, one nation one election ची कल्पना ही आहे, ग्रामपंचायतीपर्यंत सगळ्यांनी त्या दिवशीच मतदान करून मोकळं व्हायचं, पण तुम्हाला लोकसभेलाच घेता येत नाहीये. आणि त्यामुळे विरोध करण्याचा मुद्द्यापेक्षा हे इम्पॉसिबल आहे, कारण हा देश एवढा मोठा आहे आणि तुम्ही देशात आज तुमची मशिनरी जी आहे ती आज निवडणूक आयोग कसा काम करतोय भारतातल्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे सगळंच गुंडाळण्यासाठी जर तुम्हाला एक वन नेशन वन इलेक्शनचा वापर करायचा असेल तर का, म्हणून लोकांचा याला विरोध आहे.
गाडीत नाही चालणार,
सर, प्रश्न आहे,
सर, मराठा विरोधी
गाडीत नाही चालणार.
म्हणूनच म्हणूनच मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या
मोदींवर वाईट वेळ आणली.
मला जायचं नाही नाही माझं खायचं तुमचं
निवडणुका आहेत तर त्या लटकलेल्या आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं धारिष्ट सध्याच्या सरकारला नाही आहे.
पण लावायचं मी गाडी
सरकार घाबरलेलं आहे, म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका त्यांना घ्यायच्या नव्हत्या, म्हणून सोयीस्कररित्या त्यांनी त्या टाळल्या. त्यांनी त्या आधी घेतल्या असत्या तर लोकसभेतली परिस्थिती अजून त्यांची बिघडली असती.
मतदानामध्ये टक्केवारी जी आहे ती पाच आणि सातची वेगळी अशी फरक येतोय, त्याच्याबाबत काही तक्रार मतदानाची जी टक्केवारी आहे त्याच्यामध्ये म्हणजे पाच वाजेची वेगळी आणि सहा वाजेची अशी अ, वेगवेगळी येते, तफावत आढळते.
आ? तफावत आढळते आणि जे जाहीर केलेलं असतं त्याचा निर्णय म्हणजे त्याच दिवशी रात्री घोषित केले पाहिजेत नंबर्स, पण तुम्ही दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा दिवस इलेक्शन कमिशन हे निर्णय आणि आकडे निश्चित करत नाही आणि जाहीर करत नाही. हा देखील एक डिले is अनजस्टिस आहे हा, आणि याच्यात काही गोंधळ असू शकतो अशी लोकांची शंका आहे.
अ, सर, पहिल्या अ, टप्प्यात, अ, दुसऱ्या टप्प्यात आणि तिसऱ्या टप्प्यात काही ठिकाणी मतदान जे आहे तर त्याची टक्केवारी घसरलेली आहे. नेमकं त्याच्या मागचे काय कारण असू शकतं? ऊन हे की मतदारांची नाराजगी?
पहिलं, मतदार नाराज आहे. भारतीय भारतीय जनता पक्षाला जे उत्साहाने जाऊन मतदान करत होते त्यांची निराशा झाली आहे, हा पहिलं कारण. आणि दुसरं कारण प्रचंड ऊन आहे. मी आपण सर्वजण इथं आलात याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जामखेडला जामखेडला मला जायचंय, त्यामुळे ताईंचं दोन मिनिटं भाष्य होईल आणि मग ही सभा संप म्हणजे पत्रकार परिषद संपेल.
मला जायचंय, मला जायचंय. हो, तुम्ही निघा, मला पण निघा, मला पण निघायचंय. निघा निघा तुम्ही जयंत, तुम्हाला नाही नाही तुम्ही खरंच नाही.
नाही, तुमचं जाऊ चालेल.
हो, म्हणजे काय, तुम्हाला उशीर होईल, तुम्हाला एक तासावर आहे.
ते तिथं सभा चालू केली आहे रोहित पवार.
मी इथे शिफ्ट होते, तुम्हाला कॅमेरा हलवायला लागणार नाही. मी पण पाच वाजता निघणार आहे, पाचच मिनिटात निघणार. चला आपण रोल करूया पटपट.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से आज अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ने एन सी पी और शिवसेना को अ, शामिल होने का आह्वान किया है, उन्होंने ये भी कहा है कि अगर आप हमारे साथ आते हो तो पूरे सपने पूरे होते हैं.
हाँ, मेरे ख्याल से आदरणीय पवार साहब ने खुद एक प्रेस लेके इस बारे में उन्होंने वक्तव्य और पार्टी की लाइन बताई है, तो मुझे नहीं लगता मुझे और कहना कुछ ज़रूरी है जब हमारे वरिष्ठ नेता बोल चुके हैं.
अ, दिल्ली दिल्ली के मुख्यमंत्री जो है अरविंद
ताई, यावेळेस
एक मिनिट, एका भाषेतलं एक घ्या, इधर पूर्ण हिंदी घ्या किंवा पूर्ण मराठी घ्या, झिगझॅग झिगझॅग नको प्लीज.
केजरीवाल,
ताई
दिल्ली दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जो है अ, उनको आज जमानत मिली है एक जून को.
मराठीतच घ्या आधी, मग नंतर पहिले मराठी.
अरविंद जी इस देश के बड़े नेता है, हमारे लिए आदरणीय है और जिस गलत तरीके से दो मुख्यमंत्री इस देश में जिनको अरेस्ट किया हुआ है, दो मुख्यमंत्री इस देश के जेल में हैं और आज अरविंद जी को बेल मिली है. मैं उस जो बेल का तहे दिल से स्वागत करती हूँ और इस देश में हमारी जिस गलत तरीके से ये अरेस्ट हो रही है उसके खिलाफ पूरी ताकत से हमारी लड़ाई रहेगी और हम आम आदमी पार्टी और अरविंद केजरीवाल जी के साथ पूरी ताकत से खड़े रहेंगे और आगे भी रहेंगे.
ताई, ताई, प्रश्न असा आहे.
ने परसों भाषण में कहा है कि जिस तरह औरंगजेब को उखाड़ा था उस तरह मोदी को भी उखाड़ेंगे, क्योंकि औरंगजेब भी गुजरात में जो है तो पैदा हुए.
मैंने नहीं सुना, मुझे पता नहीं, जब तक मैं सुनती नहीं मैं बोलती नहीं उस पर.
उसी पर पंतप्रधान नरेंद्र मोदी ने आज उत्तर देते हुए कहा है कि कांग्रेस और शिवसेना जो है वो मुझे जिंदा गाड़ने की बात करती है.
और सेना भी.
हाँ,
मैं कंफ्यूज हो गई हूँ.
शिवसेना
आपने पहले पूछा कि न्योता दिया है ज्वाइन करने का, अभी कुछ और बोल रहे हैं.
नहीं, हाँ, तो उन्होंने दूसरा स्टेटमेंट ये भी दिया है, जिस तरह से संजय राउत ने अहमदनगर में कहा था.
मैं मैं ही कंफ्यूज हो गई हूँ क्योंकि बहुत कॉन्ट्रडिक्टरी आप सवाल मुझे पूछ रहे हैं, तो भाषण मुझे देखना पड़ेगा क्योंकि दोनों में कॉन्ट्रडिक्शन है, आपके सवाल में कॉन्ट्रडिक्शन है.
मतदानाची टक्केवारी आहे ती अचानक हो मतदानाची टक्केवारी वाढू लागलेली आहे.
एक मिनिट, हिंदी संपलं सगळं? हां, आता जे वाढू लागली
हा, म्हणजे एकीकडे निवडणूक आयोग आज पन्नास टक्के सांगतोय, दोन दहा दहा
आहे सगळे लोक आज इलेक्शन कमिशनला भेटणार आहेत, कारण काही चिंताजनक आहे. असं कसं होऊ शकतं? म्हणजे माझ्याही लोकसभा मतदारसंघात चाळीस टक्के होती चार पाच वाजेपर्यंत, नंतर एकदम ती एकोणसाठवर गेली. त्याच्यामुळे अर्थातच समाजामध्ये, पत्रकारांमध्ये, सगळ्यांच्या मनात अशी काहीतरी होते की असं काय होतंय. त्याच्यामुळे दबत्या आवाजामध्ये अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामुळे इंडिया अलायन्सचे सगळे आमचे मुख्य पदाधिकारी नेते आज इलेक्शन कमिशनला भेटायला गेलेत.
सुप्रीम कोर्टाने सुद्धा पण याला परवानगी दिली. आज तुम्ही अनेक वर्ष, पाच वर्ष झालं तुम्ही ईव्हीएम साठी म्हणजे बॅलेटसाठी लढताय, बॅलेटसाठी लढताय.
नाही, मी ई व्ही एमसाठी बोलत नाही आहे, मी जनरली हे नंबर्सच्या तफावतसाठी बोलतो. आणि आमचं जे अलायन्स भेटायला गेलं आहे तो काही ई व्ही एमसाठी नाही भेटायला गेले, हे जे नंबर्स वेळेवर येत नाहीत त्याच्यासाठी गेलेले आहेत.
प्रश्न वेगळा आहे.
ताई
पूर्वी ईव्हीएम बद्दल तुम्ही ऑब्जेक्शन घेत होते, ईव्हीएम मध्ये फेरफारी होतात त्याच्यामुळे भाजप निवडून येतो असं तुमचं ऑब्जेक्शन होतं. हे सगळं बेस तुमचा हायकोर्ट सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला आहे.
ते आम्हाला मान्य करायला पाहिजे,
हे जे त्यावेळेस तुम्ही जे आरोप करत होते ते निराधार होते, ही त्यातनं समोर येते ना.
असं काही नाही. आता ठीक आहे, आता जे आता जे एखादा निर्णय उच्च कोर्टाने घेतला तो मान्य केला पाहिजे. आणि गोष्ट जुनी बातमी हो, ही काय लेटेस्ट नाही आहे.
तुम्ही
नाही, आताचे जे आकडे येत आहेत ना हे इलेक्शन कमिशन.
नाही नाही, ह्यांनी जो प्रश्न ई व्ही एमचा विचारला त्याला झाला दोन तीन आठवडे झाले, ती थोडी आजची बातमी आहे.
ताई प्रश्न असा आहे की तुम्हाला काही निवडणुका लहानपणात निवडणूक बघतात, मागच्या पण निवडणुकीला, पण मागच्या तुलनेमध्ये ही निवडणूक किती जड होती, किती अवघड होती, काय नवीन अनुभव आले?
तुम्ही सगळे ठरवता माझ्या निवडणुकीत, कॅन्डिडेट मी आहे, मी कशातून गेले मला माहिती आहे, माझ्याबद्दल तर्क वितर्क काढले जातात.
नाही नाही, पण आता तुम्ही निवडणूक सात तारखेला झाली तुमची, आता साधारण तुमच्या बाबतीत म्हणतो किती मताधिक्याने तुम्ही निवडून येऊ शकता?
आता अनालिसिस बूथवाईज आलेला नाही आहे, बूथवाईज आलेल्याशिवाय सांगता येणार नाही.
नाही, पण तुमचा अंदाज आता तुम्ही ते जे प्रक्षेपण दिला तुम्ही.
मी काय अंदाज बिंदाज काढत नाही हो, तर मतदार राजा ठरवेल ना.
आता तुम्ही त्या
थांबा ना, घाई काय
मागच्या तुलनेमध्ये ही निवडणूक तुम्हाला कशी गेली?
प्रक्रियेतून गेलात ना.
आनंदाची. मी प्रत्येक निवडणूक एन्जॉयच करते.
नाही, पण अ, आतापर्यंतच्या निवडणुकांमध्ये आणि या निवडणुकीमध्ये फरक खूप वेगळा आहे.
काय फरक आहे?
अ, तुमच्या पक्षामध्ये जी फूट पडलेली आहे, मोठे नेते
आमच्या पक्षात फूट नाही पडलेली.
नेते मोठे मोठे आपल्यापासून बाजूला गेलेले आहेत आणि अशात मोठं जे अ, आपला जो अ, प्रचाराचं हे होतं त्याच्यामध्ये बराच फरक पडलेला दिसतो.
बरं, समोरचे उमेदवार जे होते ते आपल्या कुटुंबातले होते, ते टॅकल करताना कसं गेलं?
तर एकंदरीत ह्याचा अनुभव कसा आहे यावेळेस?
अनुभव खूप इंटरेस्टिंग होता, पण दुःख एका गोष्टीचं होतं की एकीकडे आम्ही प्रचार करत होतो आणि दुसरीकडे बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचंड दुष्काळ होता आणि टँकर, उजनीचा धरणात एक थेंब पाणी नाही, नाझऱ्याला एक थेंब पाणी नाही, त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न गंभीर होतोय. ते खूप मोठं आव्हान या इलेक्शनमध्ये होतं.
मॅडम, एक वेगळा प्रश्न आहे. नरेंद्र दाभोलकर सारखं मोठं व्यक्तिमत्व जे महाराष्ट्रात होऊन गेले, त्यांच्या खून खटल्याचा अकरा वर्षांनी निकाल लागला आहे. दोन जणांना जन्मठेप झाली, तिघांची निर्दोष सुटका झाली. तुमचं काय मत आहे?
मला
निकालावर मत व्यक्त होत नाही, पण एकूणच जो निकाल झाला त्याबद्दल काय वाटतं?
नाही, खूप दुर्दैवी घटना झाली. अंधश्रद्धा निर्मूलनात माझी श्रद्धा आहे, माझी अंधश्रद्धा नाही आहे. त्याच्यामुळे खूप मोठं काम दाभोळकर कुटुंबाने या राज्यात उभं केलेलं आहे आणि ज्या गोष्टी त्या काळामध्ये झाल्या, चार पाच खूप मोठे विचारवंत आपण भारतातून घालवले, दुर्दैव आहे. आणि त्यांना किती वर्ष झाली आता ती केस चालली. म्हणजे इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की justice delayed is justice denied. त्यामुळे आमची अपेक्षा होती की हा निर्णय लवकर फास्ट ट्रॅक कोर्टमधून निघावा, पण त्याला खूप उशीर झाला. पण ती पूर्ण ऑर्डर आणि त्यांच्या कुटुंबाशी माझं अजून पूर्ण बोलणं झालं नाही, जे आज रात्री होईल. त्यानंतरच पूर्ण केस, फॅमिलीची काय अपेक्षा होती, फॅमिलीचं काय म्हणणं आहे ह्याचाही आणि त्यांच्या संघटनेतल्या लोकांचंही काय मत आहे पाहिजे. That's it. चला, thank you very much.
सोलह.